पुण्यातील स्वारगेट बस स्थानकामध्ये घडलेली घटना ताजी असतानाच त्यासारखीच घटना नागपूर बस स्थानकावर घडत होती, पण मात्र त्या ठिकाणच्या सुरक्षा रक्षकानं तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतल्यामुळं त्या आरोपी पकडल्या गेला आहे आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, काय घडत होतं त्या ठिकाणी, आपलं हे सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर पुण्यातील स्वारगेट बस स्थानकामध्ये घडलेली जी घटना आहे त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडाली होती. कारण की एका सव्वीस वर्षीय तरुणीवर शिवशाही बसमध्ये त्या ठिकाणी अत्याचार झाला होता. मग त्या संपूर्ण प्रकरणामध्ये कशा पद्धतीनं आरोपीला पकडलं, आरोपीनं वेगवेगळ्या पद्धतीचे दावे केले, आरोप प्रत्यारोप त्यामध्ये झाले आणि बारा मार्चपर्यंत आरोपी पोलीस कोठडीमध्ये सुद्धा आहे. आता त्याच पद्धतीनं नागपुरातील बस स्थानकामध्ये सुद्धा एक आरोपी होता, एक तरुण होता आणि तो बसमध्ये चढत होता. पण मात्र ज्या बसमध्ये गर्दी आहे, बसमध्ये चढण्यासाठी गर्दी होत आहे, मग त्या गर्दीमध्ये काही महिला, तरुणी आणि मुली आहेत, यांच्यामध्ये तो घुसायचा, महिलांच्या तरुणींच्या पाठीमागं जाऊन उभा राहायचा आणि या गर्दीचा गैरफायदा घेत तो त्यांना नको नको त्या ठिकाणी टच करायचा, स्पर्श करायचा आणि या सगळ्या गोष्टीचा आनंद तो घेत होता. पण मात्र हा जो आरोपी आहे, हे जो कृत्य करत होता, हे कृत्य करत असताना त्या ठिकाणी एक सुरक्षा रक्षक होता आणि तो सुरक्षा रक्षक या आरोपीला पाहत होता. पण मात्र हे सगळं पाहत असताना सुरक्षा रक्षकानं त्याच्या मोबाईलमध्ये हे तर संपूर्ण त्याचं चित्रीकरण केलं आणि रंगेहात त्याला त्या ठिकाणी महिलांसोबत गैरवर्तन करताना पकडलं आणि पकडल्यानंतर तात्काळ त्याला जवळच्या गणेशपेठ पोलिसांच्या ताब्यात सुद्धा दिलं. जेव्हा या आरोपीची सगळी काही माहिती काढली तेव्हा समजलं हा आरोपी सुद्धा बस स्टँडवर वारंवार येतो, इकडं तिकडं फिरतो आणि गर्दीचा फायदा घेऊन महिलांशी, तरुणींशी लंगट साधण्याचा प्रयत्न करतो, त्यांच्या जवळ जातो, त्यांच्या मागं पुढं कुठं उभा राहतो, नको नको त्या ठिकाणी हात लावतो आणि अशाच पद्धतीनं तो या बस स्टँडवर करत होता. पण मात्र सुरक्षा रक्षकानं तात्काळ दखल घेतल्यामुळं तो आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात सापडलेला आहे. जर त्याची या संपूर्ण प्रकरणामधून अजून हिंमत वाढत गेली असती तर पुण्यातील स्वारगेट सारखीच घटना नागपुरात सुद्धा घडली असती असं सुद्धा अनेकांनी सांगितलेलं आहे. पण मात्र गांभीर्यानं दखल घेतल्यामुळं त्या आरोपीवर कायदेशीर कारवाई सुरू आहे. जर आपण पाहिलं तर आपणही प्रवासासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो. मग प्रवासासाठी रेल्वेचा, बसचा, इतर कुठल्या वाहनाचा आपण वापर करत असतो. मग हे सगळं वापर करत असताना काही जे असे आरोपी आहेत ते अशा गर्दीचा गैरफायदा घेऊन रेल्वेमध्ये, बसमध्ये किंवा यात्रेमध्ये कुठल्याही गर्दीमध्ये मागून पुढून येतात, चिटकण्याचा प्रयत्न करतात, नको नको तिथं हात लावतात आणि अशी संधी साधून फरारसुद्धा होतात. त्यामुळं जागरूकसुद्धा नागरिकांनी राहिलं पाहिजे. आपल्या आजूबाजूला, आपल्या परिसरामध्ये असं कोणी फिरत नाही आहे ना, इतर महिलांसोबत कोणी गैरवर्तन करत नाही आहे ना, याचीसुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे आणि सतर्क आणि सावधसुद्धा राहिलं पाहिजे. जर असं कोणी कोणासोबत करत असेल तर त्याला तात्काळ पकडलं पाहिजे आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे, असं आपलं एकंदरीत वाटतं. आता ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी अशा पद्धतीनं घटना घडत आहेत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.